काय आहे की हे जंगलचा भाग आहे, खूप मोठा भाग आहे. आम्ही खूप प्रयत्न करतो, दरवर्षी टँकरनी पाणी द्यायचा प्रयत्न करतो, ते झाडं वाढवण्याचा प्रयत्न करतो, पण परंतु तिथला जो ढाचा आहे तो खडकाळ आहे खूप मोठा आणि मग ती झाडांची वाढ पाहिजे तेवढ्या जोराने होत नाही. परंतु आज 1,64,000 झाडं जे आहेत तिथे चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत, डोलतात. परंतु मानसिकता जी आहे इथं लोकांची, तिथं गवत वाढलेलं असतं, त्याला कंपाऊंड केल्यामुळं गवत वाढलेलं आहे आणि गवत आता ह्या ह्या काळामध्ये वाळलेलं असतं. मग अशा ठिकाणी काही काडी वगैरे टाकली की लगेच ते वनवा धरतो आणि त्याच्यामध्ये झाडांची होरपळ जाते. परंतु आम्ही सह्याद्री देवराईच्या माध्यमातून तिथं दरवर्षी काही ना काही प्रोग्राम घेत असतो नेहमी आणि सयाजी शिंदे सर पण ते नेहमी त्या देवराईची काळजी घेतात. तिथं म्हणजे एखादा एवढा व्यस्त देशातला ॲक्टर आहे आणि तो बीडमध्ये कमीत कमी 100 वेळा तरी त्या देवराईसाठी इथे येऊन गेलेला आहे आणि लोक त्यांना पैसे देऊन बोलवतात, परंतु ते स्वतःचा पैसे खर्च करून या ठिकाणी येत असतात. आणि कशामुळं तर इथल्या लोकांची मानसिकतेमध्ये बदल व्हावा. इथं वृक्ष लागवड खूप कमी आहे, ते वृक्ष लागवड वाढावी म्हणून ते सयाजी शिंदे सर आणि अरविंद जगताप बीडसारख्या ठिकाणी येतात. आणि आमच्यासारखी जी काम करणारी जी माणसं आहेत, मी एकटाच म्हणून असं नाही की भरपूर बीड जिल्ह्यामध्ये काम करतात, त्यांना वाव भेटतो कुठेतरी की आपल्या कामाची पण दखल घेतली जाते. परंतु यापुढे आम्ही वन विभागाच्या माध्यमातून आम्ही तिथं चांगलं आणखी लक्ष देण्याचा प्रयत्न करू.
यासाठी काही उपाययोजना करणार आहात?
हो, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं झालं की काही CCTV cameras आम्ही तिथं नियोजन करू शकतो का याविषयी चर्चा झालेली आहे.